हॅलो नमस्कार, Mi Manisha आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल अशी आशा आहे. तर आज आहे सोमवार. रात्री मेथ्या भिजत घातल्या होत्या आणि मग methi आणि त्यामध्ये एक चमचाभर फ्लॅक्सीड घालते आणि त्यामुळे असं छानसं उकळ उकळवते आणि मग त्याचं जेल आहे ना, त्याचं पाणी जे आहे तर ते केसांना लावते. फ्लॅक्सीड जे आहे ते केसांना चांगलं म्हणजे केसांसाठी खूप फायदेशीर आहे, केसांच्या वाढीसाठी खूप चांगलं आहे, फायदेशीर आहे. आणि मेथ्यासुद्धा आपल्या केसांसाठी चांगलं आहे, गळणं कमी होतं. तर त्यामुळे मग हे आठवड्यातून एकदा लावते आणि प्रचंड केस गळत आहेत तर त्यामुळे हे आठवड्यातून एकदा लावते. आणि दुसरं म्हणजे आठवड्यातून एकदा ऑइलिंग करते. आता हे जे मेथीचे आणि फ्लॅक्सीडचं जे पाणी आहे ना, तर ते गरम असतानाच गाळून घ्यावं लागतं, कारण फ्लॅक्सीड जर घातले असतील तर त्या फ्लॅक्सीडमुळे थिकनेस येतो, असं जेलसार जेलसारखं टेक्स्चर येतं त्याला आणि मग गाळता येत नाही. तर त्यामुळे गरम असतानाच हे गाळून घ्यावं लागतं. आणि मग एका बाटलीमध्ये भरून केसांना लावून घेते. बाटलीमध्ये भरलं किंवा स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलमध्ये भरलं ना तर लावायला इझी जातं. तर माझ्याकडे रोज वॉटरची बाटली जी आहे रिकामी, तर त्यामध्ये भरते आणि केसांना मुळांशी लावून घेते. संपूर्ण स्कॅल्पवरती म पूर्ण मुळांशी आहे ना तर ते मसाज म्हणजे पाणी जे आहे ना तर ते लावून घ्यायचं आणि आपले फिंगर टिप्स आहेत त्याने छान मसाज करायची पाणी लावल्यानंतर. नखाने कधीही म्हणजे मसाज करायचं नाही. नखाने जेव्हा आपण करतो ना तर त्यामुळे आपलं स्कॅल्प आहे ते डॅमेज होतं. त्यामुळे आपले फिंगर टिप्स जे आहेत, जी बोटं आहेत ना आपली बोटाची टोकं, तर त्याने छान असं केसांना स्कॅल्पला मसाज द्यायची. त्यामुळे जे मग आपण काही केसांवरती लावतो किंवा हे पाणी जे लावतो ना तर ते छान असं मुरतं स्कॅल्पमध्ये. तर चला मग आता हे लावून घेते आणि मग हे लावल्यानंतर एक तासभर तरी ठेवावं लागतं, म्हणजे ते छान असं मुरण्यासाठी. आणि मग ते मुरेपर्यंत बाकीचं माझे स्वयंपाक वगैरे आहे तर तो होऊन जातो. म्हणून म्हटलं की हे आधी लावून घेऊया आणि मग स्वयंपाक स्वयंपाकाला लावूया, म्हणजे छान असं केसामध्ये ते मुरलं जातं. तर आज मला करायची आहे मेथीची भाजी आणि मटकीची आमटी करायची. तर आधी कणिक मळून घेते, म्हणजे भाजी आणि आमटी करेपर्यंत कणिक छान मुरली जाते. मेथीची भाजी रात्रीच निवडून ठेवलेली. भाजी जास्त करून मी सकाळचं करायला बघतच नाही methi पालेभाज्या, कारण कसं होतं की सकाळचं आधीच डबे वगैरे असतात आणि सकाळचं गडबड वगैरे असते, घाई असते. आणि सकाळचं पालेभाज्या करायचं म्हटलं की त्या त्यामध्ये वेळ जातो चिरायला वगैरे. जास्त करून मग सकाळचं मी उसळी किंवा चिरण्यासारखं काहीतरी भाजी असेल तर ती करते आणि संध्याकाळचं मग पालेभाज्या करते. पण ह्यांनी काल methi भा मेथीची भाजी आणली होती, पण ती थोडीशी अशी ओलसर होती आणि थोडीशी कुजल्यासारखी झाली होती. तर त्यामुळे मग मला का काल म्हणजे सकाळी मग करायचीच होती, नाहीतर मग ती ठेवली अस तशीच ठेवली असती तर मग ती ओलसर असल्यामुळे मग कुजून जाते, संध्याकाळपर्यंत ती कुजून गेली असती. कारण फ्रीज नाही आहे, फ्रीजमध्ये भाजी निवडून ठेवणं तर राहते छान, पण फ्रीज नसल्यामुळे मग मला कुजलेली ओलसर भाजी असेल ना तर ती लगेच करावी लागते. आणि सुकी असेल, कोरडी असेल, कुजलेली नसेल तर मग ती पेपरमध्ये बांधून ठेवलं ना तरी तरीही छान राहते, बिना फ्रीजचं दोन दिवस तरी राहते. काल दुपारीच निवडायची होती भाजी आणि असं निवडायचं जर काय असेल ना तर दुपारीच निवडून ठेवते, पण काल ना विसरली भाजी निवडायची आणि संध्याकाळी मग जेवण केलं, त्यानंतर पाणी आलं, पाणी भरलं आणि मग जेवायला बसणार तोवर भाजीकडे लक्ष गेलं. म्हटलं अरे बापरे, भाजी निवडायची राहून गेली. आणि असं नेहमी कधी म्हणजे कधी कधी होतं असं की विसरून जाते आणि मग संध्याकाळी मग लक्ष जातं की आपलं करायचं राहिलं म्हणून. आणि मग दिवस संपला ना की मग लास्ट मुमेंटला लक्षात येतं की हे काम आपल्याला करायचं होतं आणि ते राहिलंच करायचं, हे असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे मग आदल्या दिवशीच सगळं करून ठेवलं ना की बरं पडतं. म्हणून मग सकाळी भाजी करायची असली की आदल्या दिवशी सगळी मी तयारी करून ठेवते. तर मग जेवायला बसणार होते तर मग म्हटलं आधी भाजी निवडून घेऊया, कारण जेवल्यानंतर मग होत नाही. जेवल्यानंतर भांडी घासायची असतात, मग बाकीचं म्हणजे सगळं आवरायचं असतं आणि मग त्यामध्ये एक्स्ट्रा जे कामं जे असतात ते नको असतात करायला. तर त्यामुळे म्हटलं आधी भाजी निवडून घेऊया आणि मग जेवायला बसूया. आणि भाजीमध्ये इतकं म्हणजे भाजी इतकी कुजलेली म्हणजे कुजायला आली होती की बराच त्याला मला वेळ लागला निवडायला, एक तासभर मला निवडायला लागला. तरीसुद्धा लसूण जी आहे तर ती सो ती पण सोलायची होती, सोलूनच ठेवायची होती. मग म्हटलं की जाऊ दे, आधीच खूप वेळ झाला आहे आणि लसूण सोलायचं, सकाळचं लसूण वगैरे सोलायचं आहे तर ते होऊन जातं. तर लसूण सोलायला फारसा वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनटं लागतात. आणि मग त्यानंतर मग जेवले, अकरा वाजले मला जेवायला बसायला. नेहमी आम्हाला वेळ होतोच, कारण हे अकरा साडे अकराला येतात. त्यानंतर मग ह्यांचं जेवण वगैरे होऊन मग झोपायला आम्हाला बारा साडेबारा तरी होतातच. मग तोवर मग हे पण आले होते, मग दोघं बसून जेवलो. तर आता मेथीची भाजी करायला घेतली. लसूण आणि कांदा दोन्ही पण घालते मी मेथीच्या भाजीमध्ये, आणि शेंगदाण्याचा कूट घातलेली आम्हाला भाजी जास्त आवडते. श्री सोडल्यास सगळ्यांना भाजी मेथीची आवडते. श्री तर कुठलीच भाजी पालेभाजी खायला बघतच नाही. आणि मग डाळ घातलेली भाजी जी आहे ना तर तीसुद्धा आवडते आम्हाला, पण प्रेमला डाळ घालून आवडत नाही भाजी. मग त्याला जास्त करून शेंगदाणा घातलेलीच आवडते भाजी. मग जास्त करून मी शेंगदाणा घालूनच करते, डाळ घालून कधी करतच नाही. त्यानंतर मग लसूण आणि कांदा जो आहे ना तो छान असा परतून घेतला आणि त्यामध्ये मग मेथीची भाजी जी आहे स्व स्वच्छ अशी धुवून घातली आणि शेंगदाण्याचा कूट आहे तर तो घातला. अशी सिंपल आणि छान वाटते आम्हाला भाजी, साधी सिंपल. शेंगदाण्याचं कूट घातलेली पण आणि डाळ घातलेली पण आवडते, पण प्रेमला आवडत नाही म्हणून शक्यतो डाळ घालून करतच नाही, शेंगदाण्याचं कूट घालूनच करते. चपात्या करून घेतल्या आणि मटकीची आमटी करायची होती म्हणून मग मटकी जी आहे ना तर ती निवडून घेतली आधी, कारण कुठे कुठे तर मटकी त्यामध्ये खडा पण राहतो कधी कधी आणि त्यामध्ये एखादी मटकी वगैरे अशी जी मोड न आली असते ना तर त्याला ती अशी थोडी चिकट आणि कुज कुजते पण, तर त्यामुळे मी निवडून घेते आधी. आणि आता चपाती झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये छान अशी मटकी आहे तर ती भाजून घेते. आता इथे मटकीची आमटी फोडणी घालण्यासाठी तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी टाकली, कांदा टाकला आणि मग कांदा छान परतून घेतल्यानंतर थोडंसं तिखट टाकलं आणि त्यानंतर मग टोमॅटो घातला. टोमॅटोच्या फोडी आहेत ना, त्या मला असं फोडी मला अशा अखंड अखंड ज्या आहेत ना फोडी, तर त्या मला अजिबात आवडत नाही. भाजी असू दे किंवा आमटी असू दे, त्या पूर्ण असं छान अशा पूर्ण शिजेपर्यंत, शिजल्यानंतर पण त्याला छान असं मी जे आपलं पळी असते त्यांनी छान अशी स्मॅश करून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं जे एक चमचावर पीठ घातलं, त्यामुळे काय होतं की आमटीला जो पातळपणा असतो ना, पाण्यासारखं होते आमटी, तर तशी होत नाही, थोडंसं थिकनेस येतो त्याच्यामुळे आणि चव पण छान येते. त्यामुळे ज्वारीचं पीठ हे मी मटकीला घालते. आणि हे पाणी जे आहे ना ह्याचं ज भाजी धुतलेलं, तर ते पाणी झाडांना घालते. तर हे झाडे रोप लावलेले मी घेवड्याचं, तर ते माहीत नाही का सुकायला लागले, त्याच्यावर थोडा मावा पण पडला आहे, थोडी फुलं पण लागलेत. छान असं ते वेल आहे ना, छान अशी बहरली होती, पण ते असं मावा वगैरे पडल्यामुळे ते आता सुकायला लागले. आणि ते चपाती झाल्या, भाजी पण करून झाली.
मी काढलंय, मला पाहिजे म्हणून मी बोललो.
आपला आपला पसारा ना, आपली वस्तू काढली ना की लगेच परत त्याच जागेला ठेवायची. आत्ताच मी सगळं आवरलं ना पसारा, असा पसारा केला की तुम्ही असं काढता किती, मला मी किती सारखं. आणि ही दोघं आज घरी आहेत.
आवरत बसायचं.
आज त्यांचं शाळेचं वर्धापन दिन आहे, तर त्याच्यामुळे दोघांना सुट्टी दिली आहे आणि म्हणून दोघं आज घरी आहेत. आणि घरी असल्यानंतर खेळतात पण तेवढंच आणि भांडतात पण तेवढंच, आणि पसारा तर भरपूर करतात. तर त्यांना त्यामुळे मग त्यांना मी सवय लावते की आपली आपली वस्तू आपण स्वतः नेऊन ठेवायची, आपली आपली वस्तू जी आहे त्या आपण आवरून ठेवायची. कारण अशा सवयी आहेत तर मुलांना लाव लावल्याच पाहिजेत. लहानपणापासूनच लावल्या ना सवयी तर पुढे जाऊन मग त्यांना ती सवय आहे ना ती अंगवळणी पडते आणि नंतर मग सवय लावायला गेल्यानंतर ती लागतच नाही मुलांना, ऐकत नाही अजिबात. त्यामुळे लहानपणापासूनच सवय लावली ना मुलांना तर लागतात सवयी. आणि ओरडण्यापेक्षा थोडं समजावून किंवा प्रेमाने सांगितल्यानंतर मुलं ऐकतात सुद्धा आणि कामं करतातसुद्धा, आणि तशी सवय मुलांना लागते पुढेसुद्धा. त्यामुळे मग जास्त करून त्यांना ओरडतच नाही. आगाऊपणा केला, कधी ऐकलं नाही किंवा कधी कधी पसारा तसं टाकतात, कधी ऐकत नाही, मग तेव्हा मग आवरते मीच. पण त्यांना सांग सवय लागायला हवी हवी म्हणून मग सांगते सुद्धा मी तेवढंच. आणि प्रेमाने सांगितलं की चांगल्यापणाने सांगितलं, समजावून सांगितलं की ऐकतातसुद्धा. हरभऱ्याची डाळ दळायला दळायला द्यायची आहे, कारण बेसन संपले आणि बेसन मी तयार आणत नाही, कारण त्यामध्ये किती बेसन असतं आणि किती त्यामध्ये म मिक्स केलेलं असतं काय माहिती. त्यामुळे मग डाळ घेऊन येते आणि डाळच मी दळायला देते. तर त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ मिक्स करते, कारण तांदूळ त्यामध्ये मिक्स केलं ना तर छान असं भजी वगैरे करतो ना आपण, ती छान अशी कुरकुरीत होते. म्हणून थोडंसं मी त्यामध्ये तांदूळ घालते डाळीमध्ये आणि मग दळायला देते. तर आता ही डाळ तांदूळ जे आहे ना तर ती रेशनिंग कार्ड रेशनिंगची तांदूळ आहे, तर त्याला थोडीशी अशी पांढरटपणा आहे, तर त्यामुळे म्हटलं की धुतलं तर ते पटकन मळणारसुद्धा नाही. आणि मग म्हटलं थोडंसं कपडा ओला करून घेतला आणि त्याने पुसून घेऊया म्हणून असं थोडासा कपडा ओला ओलसर करून घेतला आणि तांदूळ पुसून घेतलं, म्हणजे पटकन उन्हामध्ये ठेवलं ना तर सुकून जातं.
आणि आता हे उन्हामध्ये ठेवते आणि मग डाळ आणि तांदूळ मिक्स करून दळायला देते. आणि त्याच्यामध्ये वट वाटाण्याची डाळ पण घालते, कारण ही डाळ मम्मीने दिलेली आहे, भरपूर दिवस झाले डाळ देऊनही. आणि क ह्याचं काय म्हणजे उपयोगच झाला नाही, कारण एकदा भाजी फक्त केली होती डाळ कांदा, पण त्याची भाजी मुलांना आवडलीच नाही. त्यानंतर मग परत केलीच नाही, कारण खात नसेल तर मग करून काय अर्थ नाही. मग अशी डाळ ही राहून गेली होती, म्हणून म्हटलं की थोडी थोडी प्रत्येक वेळेला जेव्हा डाळ दळायला देतो ना चण्याची, बेसनच्या वेळे बेसन करायच्या वेळेला त्यामध्ये मिक्स करून द्यावी, म्हणून मग ही निवडायला घेतली. आणि प्रेमला सांगितलं की देवाची पूजा करून घे, माझं इथे हे डाळ वगैरे आहे ते निवडून होईपर्यंत, आणि मग तुला दळायला देते डाळ आणि द दळायला ठेवून ये. मग म्हणाला की ठीक आहे, मी पूजा करतो. आणि कधी कधी मग असं मुलांना पूजे पूजा वगैरे करायला लावली ना तर मुलांना पण त्याची सवय लागते. आणि असं काही ना काही उपद्व्याप करत असतो. हे ट्रायपॉड जो आहे ना तो असा म्हणजे बेडवरती नेऊन ठेवत होता आणि त्याला मी ओरडत होते की ठेवू नको वरती, धक्का वगैरे लागला तर खाली पडायचा. रोज तर शाळेला जातात आणि आज मग सुट्टी घरी होते, तर म्हटलं की दो प्रेमला की पूजा कर, कारण मग नेहमी तरी शाळेला असतात आणि मुलांना पण पूजेची वगैरे सवय असली पाहिजे करा करण्या करायसाठी. नेहमी तरी असं कधी करायला बघतच नाहीत, पण कधीतरी मुलांना चांगल्यापणाने सांगितलं ना की करतात, ऐकतात. आणि मुला देवाचे श्लोक वगैरे आहेत तर प्रार्थना आहे तर त्यासुद्धा मुलांना पाठ म्हणजे वाचायला वगैरे श्लोक वगैरे तर ते वाचायला मुलांना लावायला लावायला पाहिजे.
परी जवळी घे मज
ही सवयसुद्धा मुलांना असली पाहिजे.
ईश जगा जगाचा तुम्ही तव प द त त द काय प द रज पदरज मनोहर तुझी मूर्ती पहावया लागी दिव दिव्य दृष्टी देई मोरया पूर्वी हे हे तुला करवी करुणी करुणा रमवी जबईनी भजनी कलिमल दहना कलिमल दहना.
त्यामुळे मुला मुलांमध्ये सुद्धा देवाच्या पूजेची आवड वगैरे निर्माण होते. रज पदरज मोरे मोरे हे तुला करुणी करुणा करुणा भजनी भजनी हरणा. व्हेरी गुड. ठेव आता. ही कुत्री जी आहे ना ती नेहमी येते, आम्ही जेवायला बसलो ना की नेहमी येते, काय ना काय म्हणजे आम्ही देतो खायला, चपाती वगैरे काही असेल तर, तर त्यामुळे नेहमी येते.
घाबरून पळाली.
ये ये धर, हे घे धर. मारतात ना माणसं मग घाबरतात. ये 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 घे.
तो इथं घेतील.
त्यानंतर संध्याकाळी मला सात वाजता जायचं होतं भाचीच्या हळदी कुंकूसाठी. साडेसात वाजता आठ वाजायला आले होते आणि सा सा साधे सिंपल अशी तयार झाले होते. आणि एक साडी काढायला गेलं ना तर सगळ्या म्हणजे दहा साड्या निघतात. आणि बाकी फक्त जेवण वगैरे सगळं करून घेतलं, बाकी सगळं किचनवरचा पसारा सगळा तसाच ठेवला होता. म्हटलं की आल्यानंतर आवरूया, कारण ते आवरत बसलं की मी वेळ होणार. आत्ता आले हळदी कुंकूवरून, साडेनऊ वाजले आणि सगळा पसारा तसाच टाकून गेले, बेडवर सगळा तसा पसारा टाकून गेले. आणि फक्त स्वयंपाक केला होता आणि स्वयंपाकाचं पण सगळं किचनवरचं आवरायचं आहे, तर ते आता आवरते. आधी दोघांना जेवायला देते. आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.